इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील अपघात थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उपाययोजना करत असताना दररोज लाखो रुपयांचा टोल वसूल करणाऱ्या सावेश्वर टोल कंपनीकडून मात्र रस्त्यांच्या सुरक्षिततेकडे पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे मोहोल पासून यावली हिवरे आणि चिखलीपर्यंतच्या रस्त्यालगत मोठमोठे जड्डे पडले असून वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे साईड पट्ट्या नसल्याने व अपूर्ण मार्गामुळे सातत्याने अपघात घडत असून नागरिक आणि वाहन चालक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत वरवडे ते सावळेश्वर टोल नाक्या दरम्यान पस्ता अंतर असून दररोज मोठ्या प्रमाणावर टोल वसूल केला जातो मात्र रस्त्याच्या कडेला आधारासाठी आवश्यक मुरूम न लावल्यामुळे खड्डे अधिकच धोकादायक बनले आहेत विशेषतः रात्रीच्या वेळी अपुऱ्या प्रकाशामुळे दुचाकी स्वारांना रस्ता ओळखणं कठीण जाते आणि अपघाताचं प्रमाण वाढते शुक्रवारी रात्री यावली गावात अशाच प्रकारे एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला त्यामुळे किमान साईटपट्टा लगतच्या खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून ते तातडीनं बुजवावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे